माहेरचं बॅकग्राऊंड, माझे वडील शेतकरी, आई पण शेतकरी, म्हणजे पूर्ण कुटुंबच सगळं शेतीमध्ये आहे.
हां. शेतीचं.
तर त्यामुळे असं एक आपली म्हणजे नाही का जेमतेम परिस्थिती, फक्त एवढंच की आपले आई वडील कष्ट करतायत, आपल्याला अभ्यास केला पाहिजे.
हं.
म्हणजे मला हे सांगायचं की हा लवकर लग्न झालं, माझ्या आई वडिलांना त्यावेळेस बऱ्याच जणांनी म्हणजे का तुम्ही मुलीचं लग्न एवढ्या लवकर करतायत, तेवढी हुशार आहे अभ्यासात वगैरे वगैरे. पण मला आज असं वाटतं की त्यांचा तो निर्णय त्यावेळेस जरी मला चुकीचा वाटत असला तरी तो आज खऱ्या अर्थाने खूप मोठा निर्णय आणि माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा निर्णय म्हणा.
आज खरा ठरला.
प्रॉमिस करणं असतं एक वेगळं आणि आयुष्यात खऱ्या खऱ्या जेव्हा वेळ येते तेव्हा तो निभावणं म्हणजे ते कसं म्हणूया आपण, निभावणं अवघड असतं की त्या निभावणाऱ्यालाही त्या आपल्याबरोबर संघर्ष करावा लागतो.
खऱ्या आयुष्यात.
मी म्हणजे माझ्या मिस्टरांबद्दल सांगायचं तर त्यांनी मला आज एकच शब्द सांगू शकते की मला त्यांनी अनकंडिशनल सपोर्ट दिला, की ज्या सपोर्टला काहीच कंडिशन नाहीये. बाय म्हणजे बाईला आता कसं असतं, फक्त अभ्यास नाहीये, संसार असतो, मुलं असतात, स्वयंपाक असतो, खूप करा असतं.
हं.
हे सगळं करत बसले असते तर मला हे शक्य नव्हतं.
हं.
माझ्या फॅमिलीची शंभर टक्केही साथ मला याच्यात होती. तर माझ्या मुलाला असं होतं की मुलगा झाला मला, मला असं वाटलं चला आता पहिलाच मुलगा झाला की मला असं वाटलं चला चांगली गोष्ट झाली, आपल्या आयुष्यातला एक पार्ट आता म्हणजे एक एक गोष्ट मार्गी लागते.
हां. हं. मार्गी लागते.
पण देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं की माझा मुलगा झाला, पण एक चार पाच महिन्यानंतर आम्हाला कळलं की त्याला काहीतरी एक आजार आहे.
हं.
तर त्या आजारावर आम्ही खूप म्हणजे माझ्या मिस्टरांनी आणि आम्ही खूप त्याचं काळजी घेतली, खूप हॉस्पिटलमध्येही फिरलो, पण होतं की त्याच्या आजारपणा कुठं औषधच नव्हतं. मला असं वाटायचं की जर माझं बाळ बरं झालं हेच माझं करिअर आहे.
हां.
हां
नाही, अ, तुम्ही पोटच्या अ, मुलाला गमावलं तसं पाहिलं तर आणि मग पुन्हा तुम्ही अ, अभ्यासाकडं मन वळवलं. हे कसं मॅ- अ, तुम्हाला कसं?
सुप्रिया, तुझ्या हातात डिग्री नाही, तू सी ए झाली नाही आणि नट्टापट्ट्याचा काय थाट मांडून ठेवला, तू किती काय काय चुकीच्या गोष्टी केल्या किंवा किती फोन घेतले, तू टाळायला पाहिजे होते फोन, किंवा तू निगेटिव्ह बोलायला नव्हतं पाहिजे कोणाबद्दल, हे मेकअप वगैरे सगळं बाह्य आहे, म्हणजे तुला सी ए डिग्री तुझा दागिना आहे. म्हणजे कसं म्हणतो, जेव्हा आपण करतो ना तेव्हा मग युनिव्हर्सला द्यावंच लागतं आणि तो तुम्हाला असे नाही का म्हणजे ही एनर्जी अलाईन होत जाते, तशी माणसंही भेटत जातात.
परीक्षा संपली, टेन्शन पण मुक्ती तुम्हाला मिळाली. आता पुढचा टप्पा महत्त्वाचा होतो तो निकालाचा. निकाल आल्यानंतर तुमच्या काय भावना होत्या?
स्ट्रगल हा प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, माझ्याच आयुष्यात आहे असं नाही, पण त्या स्ट्रगलला तुम्ही म्हणजे फक्त तेच स्ट्रगलच आहे म्हणून त्याला धरून बसू नका, की त्याच्यातून आपल्याला कसं उभं राहता येईल आणि खचायचं नाही.
हं.
मेन म्हणजे ज्या दिवशी माझा रिझल्ट आला त्याच्या दुसऱ्या दिवशी मी माणसांचे चेहरे चेंज होताना बघितलेत, जे वाचलेत म्हणजे.
वाचलेत.